Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सोनुर्ली येथे प्रवेशोत्सव व पालक मेळावा संपन्न. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सोनुर्ली, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ येथे दिनांक 27/6/2025 शुक्रवारी शाळा प्रवेशोत्सव व भव्य पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम नवगत विद्यार्थ्यांचे स्वागत करून प्रभात फेरी काढण्यात आली. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. शाळांच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना शाळेविषयी गोडी निर्माण व्हावी यासाठी रांगोळी स्पर्धा, वृक्षारोपण इत्यादी कार्यक्रम घेऊन तसेच परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री आम्रपाल सूर्यवंशी, तर प्रमुख अतिथी म्हणून गुरुदेव सेवा मंडळाचे माननीय SG Guptaji Umrikar, Devrao Waghade, भगवान भासारकर यांनी पोवाडे, गीत, भजन या माध्यमातून विद्यार्थी व पालक यांचे शैक्षणिक उद्बोधन केले. अप्पर आयुक्त अमरावती कार्यालयाचे प्रतिनिधी म्हणून मुख्याध्यापक SL Kuturkar sir, प्रकल्प कार्यालयाचे प्रतिनिधी म्हणून बाळासाहेब राठोड उपस्थित होते. मान्यवर म्हणून सोनुर्ली येथील प्रतिष्ठित नागरिक श्री अशोकराव नंदुरकर, ग्रामपंचायत सचिव श्री शिकरे साहेब तसेच विद्यार्थ्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक माननीय किसन खांडरे यांनी प्रास्ताविकातून शाळेत वर्षभर राबविले जाणाऱ्या उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे अधीक्षक माननीय मनोज गाडवे यांनी केले. शिक्षक माननीय अंभोरे, कुमारी साधना गेडाम, अधीक्षिका अर्चना जाधव, नर्स कुपियल आडे, कर्मचारी शिला उईके, आकाश कुकडे, मनदीप पवार, विजय जुनघरे, रोशन मोगरे, सईबाई कोंडोकार इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजीव आगरकर, पांढरकवडा, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.